सोलापूरमध्ये भीषण अपघातामध्ये एकाच गावातील तीन जिवलग मित्रांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. डंपरने दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. दक्षिण सोलापूर तालुक्यात ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार दक्षिण सोलापूर तालुक्यात डंपरने दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये दुचाकीवरील तिघे जण ठार झाले. तिघेही मित्र एकाच गावातील होते. धोत्री गावातून ते कामाकडे जात असताना हा अपघात झाला. तिघेही बांधकाम कामगार होते. सकाळी नेहमीप्रमाणे ते कामाला जाण्यासाठी एकाच दुचाकीवरून निघाले असताना वाटेत घडलेल्या या विचित्र अपघातात तिघेही रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात दुचाकीसह पडून तिघे गंभीर जखमी झाल्याने तिघांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर डंपर चालक फरार झाला असून पोलीस पुढील तपास करीत आहे.